सरकार स्थापनेच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर उद्या संध्याकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची महायुतीचे प्रमुख नेते भेट घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार उद्या दिल्लीत अमित शहांची भेट घेतील. त्या बैठकीत काय महत्त्वाचे निर्णय होतात याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलं. शिवसेना पक्षाच्या खासदारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची संसद भवनातील कार्यालयात भेट घेतली. यावेळी आगामी काळात एकत्रितपणे काम करण्याच्या सूचना अमित शहांनी शिवसेना खासदारांना दिल्या. आगामी काळात होणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचनाही अमित शहांनी दिल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदेंना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री पदाबाबत हा निर्णय घेतला असल्याचं विधान Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केले. तसंच भाजपमध्ये जे चेहरे मुख्यमंत्री पदासाठी पुढे असतात ते नंतर गायब होतात, त्यामुळे तसं काही होऊ शकतं असंही पटोलेंनी महायुतीच्या मुख्यमंत्री पदाबाबत विधान केलंय.
अतिशय मोठा विजय. गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर.
नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाची बैठक पार पडली. या बैठकीत पदाधिकारी नाराज असल्याचं दिसून आलं. तसंच आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याची इच्छाही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. मात्र मित्रपक्षाच्या कामकाजाबद्दल वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय. प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं असं वक्तव्य विकास ठाकरेंनी केलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या स्वबळाच्या नाऱ्यावर विकास ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय. तर हायकमांडशी चर्चा करूनच आपण भाष्य करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान प्रत्येकाला व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार असल्याचं ते म्हणाले.
नाही.
सुनील तटकरेंनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली. ही भेट सदिच्छा भेट होती तसं तटकरेंनी म्हटलंय. तीन पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करतायत, त्यामुळे वेळ लागत असल्याचं यावेळी तटकरेंनी स्पष्ट केलंय. 2 दिवसात राज्य सरकारबद्दल निर्णय होणार.
सोलापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी रणजित सिंह.
भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांना पक्षातून बडतर्फ करण्याची मागणी राम सातपुतेंनी केली.
तुमचा आणि माझा या जिल्ह्याला पुढे नेणे.
याबाबत सोलापूर ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार यांनीही प्रदेशाध्यक्षांना पत्र लिहिले.
सोलापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी रणजित सिंह.
त्या राज्यातील राज्यसभेच्या 6 रिक्त जागांसाठी पोटनिवडणूक होणार आहे. आंध्र प्रदेशातील 3, ओडिशा, पश्चिम बंगाल, हरियाणातील एका जागेसाठी 20 डिसेंबरला पोटनिवडणुका होणार असल्याची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे.
तुमचा आणि माझा या जिल्ह्याला पुढे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भाजपा आणि शिवसेनेत बॅनर युद्ध सुरू झालंय. शिवसेनेचे आमदार आमश पाडवी यांचे भावी पालकमंत्री असे बॅनर लावण्यात आले. डॉक्टर विजयकुमार गावित यांनी भाजपला डिवचण्यासाठी हे बॅनर लावण्यात आल्याची सध्या चर्चा आहे. mahayuti सरकार स्थापनेपूर्वी मंत्रिपदावरून दावेदारी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर ग्रामीण राजकारणावर पकड मजबूत करण्यासाठी तिन्ही पक्षात रस्सीखेच सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान मंत्रिपदासह पालकमंत्रीपदावरूनही तिढा असल्याची माहिती आहे. मराठा महासंघानं देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा जाहीर केलाय. फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी भूमिका मराठा संघाचे राष्ट्रीय सचिव संभाजी दहातोंडेंनी zee 24 तासकडे मांडली. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे मराठ्यांचं नेतृत्व करतात असंही संभाजी दहातोंडेंनी म्हटलेलं आहे.
संभाजीनगरमध्ये पालकमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आतापर्यंत हे पालकमंत्रीपद शिवसेनेकडे होतं, त्यामुळे ते शिवसेनेलाच मिळावं अशी मागणी. त्यात अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट हे दोघेही पालकमंत्री पदावर अडून बसलेत असं सूत्रांनी म्हटलंय. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी कुणालाही मुख्यमंत्री केलं तरी आमचा पाठिंबा असेलच असं शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार विठ्ठलराव लंघेंनी म्हटलंय. सोबतच मला मंत्रिपदाची संधी मिळाल्यास मतदारसंघ जिल्ह्याचा विकास करणार असं लंघे म्हणाले. तीन पक्षाचं सरकार असल्यानं चर्चांना वेळ लागतो अशी माहिती बावनकुळेंनी दिली.
प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वाटतं की maharashtra चे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री
तर लवकरच सरकार स्थापन होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री पदाचा निर्णय एकत्र बसून घेणार असून नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये शपथविधी होणार असल्याची माहिती बावनकुळेंनी दिलेली आहे.
व्हावे. यामध्ये मी वारंवार.
मुख्यमंत्री पदाबाबत मुनगंटीवारांनी मोठं विधान केले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा सुधीर मुनगंटीवारांनी व्यक्त केली. तसंच सीएम पदाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होतो असंही मुनगंटीवार म्हणाले. पुण्याच्या पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे. पुण्यात भाजप कार्यकर्त्यांनी maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावेत यासाठी सारसबाग सिद्धिविनायक गणपतीला साकडं घालून आरती केली आहे. मात्र यावेळी पुण्याचे पालकमंत्री त्यांच्याबाबत मागणी केली नसल्यामुळे पुण्याचे पालकमंत्री कोण होणार त्यावर संभ्रम दिसून येतो. अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळावी अशी इच्छा शिरूर हवेलीचे महायुतीचे नवनिर्वाचित आमदार माऊली कटकेंनी व्यक्त केली. तर घोडगंगा आणि यशवंत सहकारी साखर कारखाने अजित पवारांच्या मदतीने वर्षभरात सुरू करणार असंही कटके म्हणाले.